महिलांना, इथल्या मुलींना सुरक्षा नाहीये, याला जबाबदार हे युती सरकार आहे आणि त्यांचे गृहमंत्री आहेत.
आणि पुणे पोलिसांचं नेमकं चाललंय काय यावर पालकमंत्र्यांनी निश्चितपणे त्यांना जाब विचारावेत अशी अपेक्षा आहे.
एकटी दुकटी महिला बघून अशा पद्धतीचे व्यवहार करणं हे कित्येक लोकांचं रोजपाठ झालं.
त्यावेळेला मग यानं मागून दरवाजा लावून घेतला आणि तिच्या बाबतीत हा अतिप्रसंग घडलेला आहे.
संशोधनावर बोलू काही. मंडळी, तुम्ही देखील विविध विषयांचा अभ्यास करून डॉक्टरेटची पदवी प्राप्त केली आहे का? भरपूर वर्षांपूर्वी तुम्ही केलेले संशोधन आता कुठेतरी अडगळीच्या खोलीत धूळ खात पडलंय का? विज्ञान, कला व वाणिज्य शाखांबरोबरच इतर शाखांमध्ये देखील संशोधन होतं, पण सरकारपर्यंत त्याची चाहूलच लागत नाही. या सर्व गोष्टींचा विचार करून जागृत महाराष्ट्र आता पुढाकार घेऊन एक कार्यक्रम तुमच्यासाठी घेऊन येत आहे. त्या खास कार्यक्रमातून तुम्ही तुमच्या संशोधनावर बोलू शकता. मग वाट कसली बघताय? आम्हाला खाली दिलेल्या संपर्क क्रमांकावर कॉल करायला विसरू नका.
महाराष्ट्रातून एक धक्कादायक माहिती समोर येते. मंगळवार पहाटेच्या सुमारास पुण्याहून फलटणला जाण्यासाठी स्वारगेट बस स्थानकावर तरुणीसोबत धक्कादायक घटना घडली. पुण्यात एक अत्यंत धक्कादायक घटना घडली आहे. कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारा हा गुन्हा खूपच भयानक आहे. पुण्यात नेहमी वर्दळ असलेल्या स्वारगेट ST स्टँडवर शिवशाही बसमध्ये एका तरुणीवर बलात्कार झाला आहे. विशेष म्हणजे 100 मीटर अंतरावर पोलीस स्टेशन होते, तरी देखील अशी घटना घडते. या घटनेवर राजकीय वर्तुळातून सरकारवर विरोधकांकडून टीका केली जात आहे.
की पुणे शहर जे आपण एका अर्थाने संस्कृतीत आणि सुरक्षित शहर अशी जी काही प्रतिमा होती ती पूर्ण या गेल्या 2 वर्षामध्ये डागाळली आहे. सामान्य माणूस कोथरूडमध्ये असेल किंवा कुठेही, अगदी आता म्हणजे या शहरामध्ये लाखो मुलं मुली एकट्या पालकांनी सोडलेली असतात. ही मुलं मुली राहतात इथे पुण्यामध्ये आणि या पुणे शहरातनं जर ते गावाकडे जात असताना असे जर केसेस होत असतील आणि याला कुणी जबाबदार नाही, पोलीस चौकी समोर आहे 100 मीटरवरती, असं असताना ही घटना घडते पुण्यासारख्या शहरामध्ये, याला जबाबदार कोण? याला जबाबदार स्थानिक पदाधिकारी इथले जे आहेत, पीएमटीचे, पीएमसीचे आहेत, त्याबरोबर पोलीस स्टेशन आहे, एसटी महामंडळ आहे आणि त्याचबरोबर गृह खाते आहे. म्हणजे मारण्यापासून सर्व जे गुंड आहेत ते जोपासले कोणी आहेत? हे या युती सरकारने जोपासले आहेत. आणि यामुळे हे जे आता जे नीलम गोऱ्हेताई आल्या, बसमध्ये आल्या आणि शोबाजी करून निघून गेल्या, यांनी प्रश्न सुटत नाहीत महिलांचे, हे त्यांनी लक्षात ठेवा. महिलांच्या याच्यावर यांनी इतके वर्ष काम केलं, परंतु महिलांचे प्रश्न अशा पद्धतीने सुटत नाहीत हे त्यांनी ध्यानात द्यायला पाहिजे. महिलांना, इथल्या मुलींना सुरक्षा नाहीये, याला जबाबदार हे युती सरकार आहे आणि त्यांचे गृहमंत्री आहेत.
पुण्यातली कायदे सुव्यवस्थेची पकड अत्यंत सैल होत चाललेली आहे. पोलिसांचा धाक नावाची गोष्ट तर आता काही उरलेलीच नाहीये. वारंवार हा प्रश्न उपस्थित केला जातो की पुण्यातल्या ज्या गर्दीच्या जागा आहेत, विशेषतः शाळा, कॉलेज, बस स्टँड आणि रेल्वे स्टेशन इथे पोलिसांची अधिकची गस्त वाढवली पाहिजे, मात्र ते होताना दिसत नाहीये. आजची घटना फक्त गंभीर नाही तर पुण्याच्या संस्कृतीला न शोभणारी आहे. या सगळ्या संबंधाने पुण्याच्या पालकमंत्र्यांनी यात लक्ष घालावं आणि पुणे पोलिसांचं नेमकं चाललंय काय यावर पालकमंत्र्यांनी निश्चितपणे त्यांना जाब विचारावेत अशी अपेक्षा आहे.
एकटी दुकटी महिला बघून अशा पद्धतीचे व्यवहार करणं हे कित्येक लोकांचं रोजपाठ झालं आहे. आणि याच्यामध्ये हाकेच्या अंतरावर पोलीस स्टेशन आहे, ST स्टँडच्या आवारामध्ये असणारी सुरक्षा असेल तर ही करते काय? आणि आपण बघितलं असेल तर ST स्टँडच्या आजूबाजूला मटक्याचे धंदे, दारूचे धंदे, जुगारी आणि अंमली पदार्थ विकणाऱ्या टोळ्या तिथं सर्रास आहेत. आणि STच्या आवाराच्या बाजूला असलेलं पोलीस स्टेशन असेल तर याच्यामध्ये हे करतात काय, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि आज हा प्रकार उघडकीस झाला, पण सर्रास एकटी दुकटी महिला बघून अशी लोकं त्यांच्यावर सामुदायिक पद्धतीनं अत्याचार केलेले बी आपल्या कानावर, पण त्या महिला पोलीस स्टेशनमध्ये पोहोचत नाहीत, ग्रामीणमधून आलेल्या असतात.
ही बातमी ऐकूनच मी तातडीने या बसस्थानक स्वारगेट बसस्थानकवर आलेली आहे. या ज्या व्यवस्थापक मॅडम आहेत, ज्या पल्लवी विराज पाटील, त्या रजेवर आहेत, त्यांचा चार्ज दुसऱ्या मॅडमकडे आहे आणि त्या मॅडमला सुद्धा आत्ता माहिती मिळाल्यानंतर त्या पोलीस स्टेशनमध्ये ही माहिती काय आहे, काय घडलेला प्रकार आहे, त्या घेण्यासाठी गेलेल्या आहेत.
ॲक्च्युली ही जी मुलगी आहे ही पुण्यामध्ये कामाला आहे ती, आणि ती इथून फलटणला तिच्या गावी चाललेली होती. सकाळी 5:30 5:45च्या दरम्यानची ही गोष्ट आहे. ती स्वारगेट बस स्टँडमध्ये बससाठी थांबलेली होती, ती. तर त्यावेळेला आरोपी जो आहे तो तिथं गेलेला होता, तिच्याकडे न फिरताना पण दिसतोय आणि तिच्या शेजारी बसलेला एक माणूस उठून गेलेला आहे. हे दोघांचं बोलणं चालल्यावरती आरोपी तिच्याशी बोललेला आहे, तिच्याशी गोड गोड बोलून त्यानं ओळख करून घेतली तिच्याशी आणि तिला म्हटलं की फलटणची कुठं जाते ताई असं तिला विचारलं, तर ती म्हटली की मला फलटणला जायचं आहे. तर तो म्हटला की सातारची बस जी आहे ती इथं नाही लागत म्हणे, तिकडं लागलेली आहे म्हणे. तर ती म्हटली नाही, बस इथंच लागते म्हणून मी इथं बसलेली आहे. तर तो म्हटला की नाही, तिकडं लागलेली आहे, चल म्हणे मी तुला घेऊन जातो. आणि CCTV फुटेजमध्ये ती मुलगी त्याच्याबरोबर जाताना दिसतीये आपल्याला. तर ती त्याच्याबरोबर गेली आणि तिथं गेल्यानंतर बसमध्ये अंधार होता म्हणून तिनं हा प्रश्न काढला की बसमध्ये तर अंधार आहे म्हटली ती. तर त्यावेळेला तो म्हटला की ही रात्रीची लेटची बस आहे, त्यामुळे लोक झोपलेले आहेत म्हणून दिवे बंद आहेत, तू वरती चढून टॉर्चने चेक करू शकते. आणि मग तिला असं गोड बोलून त्यांना वरती चढायला सांगितलं. ती ज्यावेळेला टॉर्च लावायसाठी वरती गेली त्यावेळेला मग यानं मागून दरवाजा लावून घेतला आणि तिच्या बाबतीत हा अतिप्रसंग घडलेला आहे.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.